नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramaच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी जो एक पदार्थ करणार आहे ना, तो ब्रेकफास्टसाठी एकदम उत्तम पदार्थ आहे. खूप कमी वेळात होतो हा आणि खूप वेगळ्या चवीचा आहे. तर हा आहे कर्नाटकातला आणि मराठवाड्यातला खूप प्रसिद्ध असा प्रकार आहे. तुम्ही ऐकलं नसेल तर याचं नावही एकदम युनिक आणि वेगळं आहे. तर याचं नाव आहे सुशीला. आणि हो, हे कुठल्या मुलीचं वगैरे नाव नाही आहे, तर हे या पदार्थाचं नाव आहे सुशीला. कसं पडलं मला माहिती नाही आहे, पण हा पदार्थ मात्र एकदम भन्नाट आणि खूप मस्त आहे आणि खूप कमी वेळात आणि अगदी घरगुती साहित्यात होतो. एकदम वेगळ्या चवीचा लागतो. तर खूप पटकन तयार होणारा असा हा पदार्थ आहे, पोह्यांपेक्षाही लवकर. तर आपण बघूया हा कसा करायचा आहे या भन्नाट चवीचा असा सुशीला पदार्थ. तर याच्यासाठी लागणार आहे आपल्याला कांदा घेतला आहे मी, मिरची घेतली आहे. सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे मुरमुरे. अर्थात तुम्ही चुरमुरे म्हणत असाल तर ते आपण ज्याचं भेळ वगैरे करतो ना, ती ते मुरमुरे घ्यायचे आपल्याला, लांब आणि मोठेवाले. बाकी मग कांदा घ्यायचा आहे, एक कांदा घेतला आहे मी, तीन चार मिरच्या घेतल्या आहे, कढीपत्त्याची पानं घेतली आहे पाच सात, थोडेसे शेंगदाणे घेतले, लिंबू हवं आहे आपल्याला, थोडंसं कोथिंबीर हवी आहे चिरलेली, आणि बाकी मसाल्यांमध्ये हिंग, हळद, मीठ आणि थोडीशी साखर, बस इतकंच लागणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आधी आपण काय करणार आहोत, तर एका बाऊलमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये हे जे लांब लांब मुरमुरे आहेत ना, ते आपल्याला भिजवायचे आहे किंवा बुडवायचे. भिजवायचे नाही आहे शक्यतोवर, म्हणजे जसं आपण पोहे भिजवतो तसं भिजवून नाही ठेवायचं आहे, खूप पाण्यांमध्ये नाही भिजवायचं आहे. तर आपल्याला थोडंसं याला बुडवून घ्यायचं आहे आणि या मुरमुऱ्यांचा ना पाण्यात गेल्यावर असं मस्त चुरचूर चुरचूर आवाज येतो, बस तितकाच वेळ आपल्याला त्याला ठेवायचं आहे, अगदी दोन ते तीन मिनटं बुडवून घ्यायचं आहे छान आणि असं व्यवस्थित त्याला पिळून घ्यायचं आहे, त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि मग त्याला आपण एका स्ट्रेनरमध्ये किंवा चाळणीमध्ये तुम्ही ठेवू शकता. खूप पाण्यामध्ये ह्याला खूप खूप वेळ बुडवून ठेवायचं नाही, जितकं जास्त वेळ तुम्ही बुडवून ठेवाल तितकं त्याचा लगदा होईल. त्यामुळे हे खूप कमी वेळात होणारा पदार्थ आहे हे लक्षात ठेवून याला कमी वेळ आपल्याला पाण्यामध्ये बुडवून ठेवायचं आहे. तर म्हणूनच हे मोठे मुरमुरे याच्यासाठी जास्त गरजेचे आहे. भडंगवाले जे छोटे मुरमुरे असतात ना, ते तर खूपच लवकर पाणी शोषून घेतील आणि त्याचा उपयोग नाही. तर हे लांब असे मुरमुरे याला घ्यायचे आहे जे आपण भेळेसाठी वगैरे वापरतो. हे साधारण सगळ्यांच्या घरात असतातच. मग असे पिळून घेतल्यानंतर हे धुतल्यासारखे होतात छान आणि त्याचं ते काळपटचे खराब पाणी आहे ते निघून जातं. आणि हे बघा, असे छान गाळणीत आपल्याला याला काढून ठेवायचे आहे. हा पदार्थ एकदम मस्त लागतो, न्याहारीसाठी खूप छान आहे, म्हणजे ब्रेकफास्टसाठी खूप छान उत्तम पर्याय आहे. घाईच्या वेळेत तर अगदी चटकन होतो. तर याच्यासाठी काय घ्यायचं आहे आपल्याला, एका पॅनमध्ये मी तेल घेतलं आहे, थोडंसं तेल पण याला खूप कमी लागतं, खूप कमी तेलामध्ये हा पदार्थ होतो. तर थोडंसं तेल घ्यायचं आहे, मिरच्या घालायच्या आपल्याला, जिरं मोहरी घातल्यानंतर मिरच्या घालायच्या, ते तडतडलं की कढीपत्त्याची पानं घालायची आणि कांदा घालायचा आहे, थोडं परतवायचं आहे बस. तर आपण साधारण पोह्यांना जी फोडणी देतो साधारण तशीच करायची आहे. याच्यात तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मिरचीच्या ऐवजी तिखट वापरू शकता किंवा तुम्हाला आवडत असेल तर टोमॅटो पण घालू शकता. फक्त टोमॅटो घालताना एक लक्षात ठेवायचं आहे की त्याच्यातचा जो पल्प असतो किंवा खूप रस असतो तो मात्र त्याच्यात जास्त घालू नका किंवा खूप पल्पी असे टोमॅटो असतील तर ते घालू नका, कारण खूप पाणी पाणी जर झालं त्याच्यात तर आपले हे जे मुरमुरे आहेत ते खूपच चिकट होऊन जातील, तर लगदा होऊन जाईल त्याचा, तर ती मज्जा येणार नाही खायला. तर तसं करू नका. मी टोमॅटो घातलेलं नाही आहे, पण तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही घालू शकता. तर याच्यामध्ये मी शेंगदाणे घातलेले आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा एक इन्ग्रेडियंट मी तुम्हाला दाखवायचा विसरून गेलेली आहे, तर ते आहे डाळवं. अच्छा, अर्थात डाळ्या जे आपण चिवड्यात घालतो ते डाळं. तर ते डाळवं आपल्याला याच्यात घालायचं आहे आणि कसं घालायचं आहे तर दोन ते तीन चमचे मी घेतलेलं आहे. आता मी याच्यात हिंग आणि हळद घातली, वन फोर टीस्पून इतकं हिंग घातलेलं आहे आणि अर्धा चमचा इतकं अर्धा टीस्पून इतकं मी हळद घातलेली आहे. तर ते डाळवं थोडंसं आपल्याला भरड करून घ्यायचं आहे मिक्सरला किंवा तुम्ही खलबत्त्यातही कुटू शकता. आणि मी हे एक टीस्पून इतकं मीठ घेतलं आहे, पण तितकं पूर्णपणे घातलेलं नाही आहे. एक लक्षात ठेवायचं आहे, मीठही कमी घालायचं आहे, कारण की हे मुरमुरे जे आहेत ना ते शिजून थोडे कमी होतात आकाराने, तर त्यामुळे मग मीठ जर आपण खूप आधीच खूप जास्त घालून टाकलं तर ते खूप खारट होईल, त्यामुळे मीठ हे जरा बेतानी घाला. आणि याचं प्रमाण घेताना हे दोन कप मी घेतलेले आहे मुरमुरे, तर तुम्ही माणसांप्रमाणे याचं प्रमाण वाढवा आणि थोडं जास्तच घ्या, कारण की हे शिजून थोडे कमी होतात म्हणून, आणि खूप छान लागतात तर ते जास्त खाल्लेही जातात. तर हे बघा, हे डाळवं जे आहे मी दोन चमचे घेतले आणि ते मिक्सरला मी भरड करून घेतले. डाळवं हा सगळ्यात महत्त्वाचं हे साहित्य आहे या पदार्थातलं, कारण जर तुमचे मुरमुरे खूप पाणी घेऊन शोषून घेतलेलं असेल तर ते जे ओलसर असतात तो ओलसरपणा हे डाळवं छान शोषून घेतं आणि मस्त मोकळे मोकळे हे मुरमुरे होतात. आणि चला, कोथिंबीर पेरलेली आहे, लिंबू पिळलेलं आहे, थोडीशी साखर पण आपल्याला घालायची याच्यात. लिंबू आणि साखर पण खूप महत्त्वाचं आहे, खूप छान चव येते या सगळ्यामुळे याची, तिखट, आंबट, गोड, तर असं सगळं छान छान होतं. आणि ही सुशीला आपली रेडी आहे. चला तर आपण हिला सर्व करूया. एकदम मस्त आहे, अगदी दो एखाद मिनटं वगैरे आपण याला वाफ देऊया, अगदी थोडाच वेळ. छान लिंबू वगैरे पिळून याला मस्त सर्व करा. वरतून याच्यावर मी सर्व करताना थोडीशी शेव घातलेली आहे, अगदी छान चव येते. तुम्हाला वाटत असेल की हे पोह्यांसारखं दिसतंय, दिसायला अगदी पोह्यांसारखं असलं तरी पोह्यांपेक्षा खूप कमी वेळात होतं आणि वेगळं लागतं चवीला आणि खूप मस्त लागतं. तर नक्की हा पदार्थ ट्राय करा, कधीच केला नसेल तर, आणि केला तर मला कळवायला विसरू नका, कसा झाला आहे ते सांगायला विसरू नका. ही रेसिपी आवडली असल्यास तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा नवीन असाल तर. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.